ट्रेकिंग करता वेळेस आलेला सर्वात भयंकर अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता ते ट्रेकिंग हे शब्द मला बोलता आला का नाही ते मला माहिती नाही, पण ते म्हणतात ना आणि ते करतात ना लोकं, माळावर चढणं, जंगलामध्ये जाणं, कॅम्प बनवणं, एकल्यामध्ये राहणं, ते त्याला ट्रेकिंगच असं म्हणतात ना. मला काय फारसं माहिती नाही, मला इंग्लिश फार येत नाही, पण समजावं म्हणून मी तुम्हाला सांगतो. तर एक मुलगा दरवर्षी ट्रेकिंग करायचा आणि अशा अशा जागेवर जायचा ज्या ज्या जागेवर नॉर्मल माणूस कुणी जात नसे आणि आसपासचे जे लोकं आहेत ते लोकं सरळ सांगायचे की बाबा त्या जागेवर नका जाऊ, तिथे एकतर खूप भयंकर ज भयंकर जनावर असतील, नाहीतर नकारात्मक ऊर्जा असतील, नाहीतर तिथं काहीतरी घटना घडत असतील, अशा ठिकाणावर तो नेहमी जायचा आणि लोकं तिथं नको म्हणलं तिथं तो पहिले जायचा. तिथले ते फोटोज व्ह्यूज खूप छान छान असायचे, ते सगळे फोटोज व्ह्यूज व्हिडिओज आपल्या इंस्टाग्रामवर तो टाकायचा. आता त्याला दुसरे चार मित्र होते, ते दुसरे चार मित्र त्याच्या फोटोज बघून ते व्हिडिओज बघून त्याच्यासोबत इतके इन्स्पायर झाले, इतके इन्स्पायर झाले की त्यांनासुद्धा मन झालं की आपण पण ट्रेकिंगला जायचं आणि याच्यासोबतच जायचं. आपण जर आता नवीन गेलो तर आपल्याला काहीही माहीत नाही, काय करायचं आहे, कसं राहायचं आहे, कसं खायचं आहे, कसं प्यायचं आहे, कोणत्या सिच्युएशनमध्ये काय करायचं आहे, आपल्याला काहीही माहिती नाही. कदाचित आपण जर चार जण अलग जावं तर आपण आपला जीव गमावू, असं या चार जणांना वाटलं. आणि या चार जणांनी याला विचारलं आणि याला सांगितलं की बाबा तू यावेळी जेव्हा तू ट्रेकिंगला जाशील, फिरण्यासाठी जाशील, त्यावेळेस आम्हाला चार जणाला येऊ दे, आम्हाला तुझ्यासोबत यायचं आहे, तुझे जे फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत, आम्हाला फार जास्त आवडलेले आहेत आणि आमचं खूप मन झालं आहे की आम्हीसुद्धा ते नजारे पाहायला येणार, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आम्हीसुद्धा येणार. तर हा जो आहे याने या वर्षी असा प्लॅन केला होता की सह्याद्रीमध्ये जायचं आणि सह्याद्रीमध्ये एक असा किल्ला आहे, त्या माळरानामध्ये आसपासच्या लोकांचं असं म्हणणं आहे की त्या किल्ल्यावर नकारात्मक शक्ती आहेत, नकारात्मक ऊर्जा आहे, निगेटिव्ह ऊर्जा, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज होतात तिथं, भूतं वगैरे दिसतात. आणि त्या किल्ल्याच्या आजूबाजूला जो जंगल परिसर आहे त्या परिसरामध्ये इतके भयंकर भयंकर जनावर आहेत, तिथं जर नॉर्मल माणूस जर गेला तर तो मेल्याशिवाय राहणार नाही, तो वापस येऊच शकत नाही. आता याला पहिलीच खास अशा जागेवर जाण्याची, हा म्हणलं की आपल्याला त्याच जागेवर जायचं आणि त्याने तीच जागा डिसाईड केली होती. आता हे चार जण याला म्हणल्याच्या नंतर हा चार जणांना म्हणला की बाबा यावेळेस नका येऊ, थोडं दुसऱ्या वेळेस चला. पण ते चार जण म्हणले आम्ही याच वेळेस येणार, आम्हाला दम निघत नाही आहे, आम्हाला तो अनुभव घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचा आहे. हा म्हणला की अरे बाबा मी खूप डेंजरस जागा घेतली आहे, धरली आहे, म्हणजे चॉईस केली आहे. लोकं म्हणतात की तिथं निगेटिव्ह ऊर्जा आहे, भूतं आहेत, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज होतात, तिथं अलग अलग प्रकारच्या घटना होतात, जनावरं वगैरे आहे, तुमच्यासोबत काय झालं तर मी काय करू? ते चार जण म्हणले की आमची जिम्मेदारी आहे आमच्यावर, फक्त तू आम्हाला मार्गदर्शन कर की बाबा या टायमाला ह्या करायचं, या सिच्युएशनमध्ये ते करायचं. ते किती अवघड असू दे हो, ते भूताबिताला मी काय भेट नाही. आणि राहिली गोष्ट जनावरा फिनावराची, चाकू इतकाले घेऊत ना, कोणतं जनावर आहे ते जवळ बघूयात आपण. तर सगळ्या जणांनी आपलं आपलं आत्मरक्षण करण्यासाठी मोठमोठाले चाकू, थोडेफार हत्यार घेतले सोबत आणि जे राहण्यासाठी, खाण्यासाठी, पिण्यासाठी जे काही वस्तू लागतात त्या वस्तू सोबत घेतल्या.
पंधरा ते वीस किलोचं वजन ते एका एका जवळ झालं. आता इतक्या सगळ्या वस्तू घेतल्याच्या नंतर, आणि तो जो ट्रेकिंग करायचा त्याच्याजवळसुद्धा दहा ते पंधरा किलोच्या जवळपास वजन झालं. आणि त्याने सरळ सांगितलं होतं ट्रेक खूप अवघड होणार आहे, त्यामुळं आपल्याला हे सगळं सामान थोडं जास्त जास्त घ्यावं लागेल. आणि अतिरिक्त त्यांना सामान घेतलं होतं. आणि दिवस निवडले त्यांनी पावसाळ्याचे, ज्या दिवसांमध्ये त्या एरियामध्ये कुणी भटकत पण नाही तो एरिया त्यांनी निवडला. आता मी त्या किल्ल्याचं नावसुद्धा सांगू शकत नाही आणि तो एरियासुद्धा सांगू शकत नाही, पण जर कदाचित तुम्ही लोक त्या एरियाच्या जवळपास राहत असाल तर तुम्हाला माहीत असेल मी कोणती एरियाबद्दल बोलतोय. तर हे पाचही जणं निघतात. आता झड लागलेली असती पावसाळ्याचे दिवस असल्याच्या नंतर, थोडा थोडा चिखल असतो जंगलामध्ये. आता जंगलामध्ये फार दाट झाडं असल्यामुळे ते झाडाचा पाला वगैरे खाली पडल्यावर चिखल वगैरे काय जास्त लागत नाही, पण जी पाऊल वाट असते छोटी छोटी, त्या पाऊल वाटेने थोडा थोडा फार चिखल झालेलाच असतो आणि त्याच्यावरती पाणी साचलेलं असतं आणि वरून पाणी पडलेलं असतो. हे सरळ लोकं काय करतात, त्या जंग त्या याच्यावर जातात, किल्ल्यावर जातात सुरुवातीला. तिथं गेल्याच्या नंतर वर टॉपवर किल्ला खूप उंच असतो, त्या किल्ल्यावर चढायलाच त्यांना खूप वेळ लागतो आणि चढे चढेपर्यंत यांचा इतका घामाजुकाळ होतं कारभार खूप, म्हणजे असं की हे याच्यातले अर्धे जण तर ठरवतात की यार आपण उगीच आलो. दोघं जण म्हणतात की हे किल्ला इतका उंच आहे आणि एवढ्या उंच आपण चढायचं परत खाली उतरायचं खूपच अवघड आहे. पण तो जो पाचवा असतो ट्रेकिंग करणार, तो म्हणतो की बाबा आपण जर वरी चढलो नाही तर आपल्याला वेळेवर खाली एखादी जागा भेटली नाही जिथं थोडंसं लफाड असेल तिथं, आणि जर खाली आपण राहायला गेलो तर जनावर वगैरे हमला करेल याची भीती आहे, तर आपण वरी किल्ल्यावर जाऊयात, लफाडामध्ये आपला टेंट टाकूयात आणि एक रात्र तिथं झोपूयात, दुसऱ्या दिवशी खाली उतरूयात आणि नंतर मग पुन्हा बाजूनं ट्रेकिंग करायला सुरू करूयात. त्या पाचव्याचं असं म्हणणं होतं जो रेग्युलर ट्रेकिंग करायचा त्याचं. आता बाकीचे त्याच्या होमध्ये हो मिसळवले, कारण की त्यांना दुसरा विलाज नव्हता, रस्ता नव्हता, चॉईस नव्हती. त्यांना माहीत होतं की जे काय आहे ते यालाच माहिती, आपल्याला काही माहिती नाही. तर त्याच्यासोबत ते सगळेजण हा हू हा हू करता करता किल्ल्यावर गेले. किल्ल्यावर गेल्याच्या नंतर त्यांनी साफसफाई केली थोडीशी, टेंट वगैरे टाकला. आता त्या किल्ल्यावर जास्त काय फारसं म्हणजे अडचण नव्हती, म्हणजे घाण नव्हती, जसं की दुसरे लोकं करतात, त्यांना किल्ल्यांची काही हे नसते, किंमत नसते, त्यामुळे तिथे जाऊन सिगरेट पिणं, पुड्या खाणं, गुटखा टाकणं, कचरा करणं हे सगळं त्यांचं लोकांचं असतं. पण ह्या किल्ला एक असा होता, या किल्ल्यावर जास्त कोणी चढण्याची हिंमतही करत नव्हता. आसपासच्या परिसमा परिसरामध्ये लोकांना माहीत असल्यामुळे या किल्ल्यापाशी अवतीभोवती कोणी जातही नव्हतं आणि त्यामुळे हा किल्ला थोडासा स्वच्छ होता. जे काही कचरा वगैरे पडला होता तो कचरा त्या किल्ल्यावरच्या छोट्या छोट्या झाडाझुडपांचा पडलेला असतो. आता हे कचरा वगैरे ते सगळेजण झाडतात, झाडल्याच्या नंतर आपापला टेंट लावतात, म्हणजे आपापला म्हणजे दोनच टेंट लावतात, एका टेंटमध्ये तिघंजणं आणि एका टेंटमध्ये दोघंजणं असे झोपी गेलेले असतात.
तर जो मेन ट्रेकर आहे तो म्हणतो की बाबा आज आपण इथंच मस्तपैकी झोपी जाऊयात आणि उद्या सकाळी आपण पुन्हा ट्रेक करायला चालू करूयात. कारण की कसं आहे, इतक्या वर येण्याचं कामही नव्हतं, पण या पाण्या पावसामध्ये कुठं झोपावं खूप अडचण आहे, त्यामुळं समजून घ्या आणि आज इथं आरामशीर आराम करा, उद्या सकाळी उठून आपण पुन्हा ट्रेकला जाऊयात. तर सगळेजण झोपले. मध्यरात्री काही असं घडतं, त्यामधले दोघंजणं पूर्ण शॉक होतात. आता जेव्हा हे सगळेजण झोपलेले असतात त्यावेळेस त्या पाच जणांमधल्या दोघा जणांच्या कानामध्ये काहीतरी फुसफुटल्यासारखा आवाज येतो, जसं की कोणी आपल्या कानामध्ये येऊन बोलतंय आणि यांच्या कानामध्ये अशा प्रकारे बोलतंय की जे यांचं स्वप्न आहे. समजा एखाद्या गर्लफ्रेंडसोबत झोपायचं किंवा एखादी वस्तू घ्यायची जी की त्या वस्तू घेण्याचं स्वप्न बघतोय आपण आणि अचानक घरचे म्हणतात की ती वस्तू तुझ्यासाठी आम्ही आणली आहे, अशा प्रकारचं काहीतरी यांच्या कानामध्ये पुटपुटतात आणि हे दोघंजण खुश होतात ते ऐकत कानामधलं आणि इतके खुश होतात इतके खुश होतात की हे आपले डोळे उघडतात आणि झोपेतून उठतात. जसे डोळे उघडले आणि झोपीमधून उठले तसे हे दोघंही जण त्या किल्ल्याच्या खाली म्हणजे जंगलामध्ये असे उठून बसले की जंगलामध्ये सगळं अवतीभोवती पूर्ण जंगल, एक छोटंसं ग्राउंड जे मोकळं आहे जिथं झाडंझुडपं नाही आहेत आणि वरून थोडं थोडं पाणी पडतोय आणि आता त्याला जाणवतंय की आता आपल्या अंगावर पाणी पडतोय म्हणून. आपल्या अंगाकडे बघतात तर अंग पूर्ण ओलडग झालेलं. खाली जंगलामध्ये हे उ उठतात, इकडे तिकडे बघतात तर शंभर दोनशे मीटरावर तो किल्ला यांना दिसतो. पण तो किल्ला जो आहे ना तो रात्री चमकत होता, अर्ध्या रात्री पूर्ण काळोख, जंगलामध्ये पूर्ण काळोख, कोणत्याही जनावराची आवाज येत नाही ना दुसरा कुठलाही आवाज येत नाही. त्यांना फक्त आवाज येतो तो फक्त एकच, जो वरून पाऊस पडतो त्या पावसाचा, ज्या पानावर पडतो त्या पानाचा, आणि खाली थोडं थोडं वल्ल ते झालेलं चिखल असलेला फतळ फतळ थोडं इकडे तिकडे गेले की यांच्या पावलाचा आवाज यांच्यावर. दोघंही जण कन्फ्युजन पडते पडतात यार हे काय प्रकरण आहे, आपण तर किल्ल्यावर झोपी गेलो होतो, आपण अचानक खाली आलो कसं. दोघं जण टेन्शनमध्ये फार हादरले, भिवू लागले. त्यातला तो एकजण म्हणतो की जाऊ दे, आलोय ना आपण, आता पुन्हा वर जाऊ. हे दोघं जण पुन्हा त्या किल्ल्याच्या पायथ्याशी जातात, पुन्हा वर चढायला निघतात. आता त्यांना चढे चढेपर्यंत सकाळचे चार वाजतात, चढे चढेपर्यंत सकाळचे चार. ते अशा प्रकारे चढतात की थोडं चढतात थांबतात, थोडं चढ चढतात थांबतात, चोड थोडं चढतात थांबतात. म्हणजे तो किल्ला फार असा उंच असल्यासारखा होता आणि दोघा जणांजवळ कोणतीही बॅटरी नव्हती, कसं चढायचं तेही माहीत नव्हतं. झांबलं झांबलं चढत होते, दमाला दोघे जण बसत होते एकमेकाचा हात धरून, पुन्हा चढत होते, पुन्हा दोघं जण एकमेकांचा हात धरून बसत होते. अशा प्रकारच्या सकाळच्या चार वाजता त्या किल्ल्याच्या टॉपवर पोहोचले आणि तिथं पोहोचल्याच्या नंतर त्या किल्ल्यापाशी त्या टेंट टाकलेले असतात त्या टेंटपाशी जातात. तिथं गेल्याच्या नंतर ज्या टेंटमध्ये हे झोपलेले होते त्या टेंटमधचा तो कापड असतो, चैन असतो, ती खोलतात आणि मधात जातात. मधात बघतात तर हे दोघंजण मधात झोपलेले.
झोपलेले मधात. स्वतःच्या नजरेनं बघतात आम्ही दोघं जण मधात टेंटमध्ये झोपलेले आहोत. आता हे बघितल्याच्या नंतर दोघेही जण आरबळतात आणि यांची पुन्हा डोळे उघडतात तर दोघं जण त्या टेंटमध्ये झोपलेले. आत्ता अक्षरशः हे दोघेही जण कन्फ्युजनमध्ये पडतात की हे झालं कसं काय. उठतात, टेंटच्या बाहेर येतात, बघतात तर हे तिथंच मधात झोपलेले. आता विचार करतात की यार आपण आत्ता वरी आलो ना, एकमेकांना बोलतात, आता आपण वरी आलो ना, मग आपण इथं झोपलेले कसे काय आहोत, आपले कपडे पण ओले आहेत. मग त्यातला एक जण म्हणतो ठीक आहे आपण वरी येऊ लागलो ना, तर माझ्या पायाला थोडी ठेस लागली होती, मी ते गोटा उचलला आणि थोडा बाजूला पा टाकला, तो आपल्या टेंटच्या पाठीमागून पडला आहे. बरोबर आहे, तो जर गोटा टेंटच्या पाठीमागून पडला असेल तर आपण कन्फर्म समजूयात की आपण खाली होतो. मग दोघेही जण टेंटच्या बाहेर येतात, कोणाला काही सांगत नाही, सगळे झोपलेले असतात. टेंटच्या बाहेर येतात, त्या गोट्याकडे बघतात तर तो गोटा खरंच त्या टेंटच्या पाठीमागं होता. आता या दोघा जणांच्या पायाखालची जमीन सरकते की असं झालं कसं काय, हे कसं काय शक्य आहे. दोघं जण टेन्शन विचारात पडले की मायला असं कसं काय झालं, आपण आत्ता खाली होतो, येऊन बघतो आपण आपल्याला दोघंजण आपण मधात झोपलेले दिसलो आणि आपला अचानकच डोळा उघडला की आपण उभे काय पण झोपलेल्या जागी पोहोचलो, हा काय प्रकार आहे. आणि आपले कपडेसुद्धा ओले नाही आहेत, आपण खाली होतो तेव्हा कपडे ओले होते ना. मग हा आणि त्याचा मित्र त्या सगळ्या तिघाजणांना उठवतो, त्यांना ही सगळी बातमी सांगतो, असं असं घडलेलं आहे आमच्यासोबत. ते तिघंजण यांच्यावर विश्वास ठेवत नव्हते. हे या तिघाजणांना म्हणू लागले की ठीक आहे तुम्ही खाली असता तर तुमचे कपडे वगैरे तर ओले असले असते ना, मग कपडे का ओले नाहीत तुमचे, कपडे तर कोरडे आहेत, ओले का नाही आहेत. मग आता ते तिघंजण यांना ट्रोल करू लागले की तुम्ही खोटं बोलायले, मस्करी करताय, ज्या आजूबाजूचे लोकं बोलतायत याच्यावर भूत आहेत भूत आहेत, तुम्हाला असं वाटतं की तुम्ही आम्हाला भेडू घालताय. तो ट्रेकर जो आहे तो तर फार मस्करी करू लागला. तो म्हणू लागला की याच कारणामुळं मी कोणाला माझ्यासोबत घेऊन येत नाही आणि तुम्ही साले हो आल्याच्या आल्या असे करताय, तुम्हाला कटाळा येतोय म्हणून असं करताय ना तुम्ही. आता या दोघा जणांना फार टेन्शन येतं. त्याच्यामधल्या एक जणाला लक्षात येतं आपण आंघोळ केल्याच्या नंतर ओलं झाल्याच्या नंतर आपल्या अंगातला जो खरदुडा आहे तो वल्ला होतो, आपण तो ट्राय करून बघूयात बघूयात. तो आपले शर्ट वरी करतो, थोडीशी पॅन्ट खाली करतो आणि खरदुडा बघतो, तो खरदुडा ओला होता. आता हा करदुडा ओला असल्यावर तो त्याच्या तिन्ही मित्रांना म्हणतो की आमचं खोटं वाटतंय ना तुम्हाला, आमचे करदुडे चेक करा. त्या तिन्ही मित्रांना करदुडे दाखवतो, सगळ्यांचे करदुडे ओले. आता मात्र सगळ्यांच्या पायाखालून जमीन सरकली. ते पाचही जण त्या टे एका टेंटमध्ये येऊन बसतात गप्प गुणानं, कोणालाही एकही शब्द बोलत नाहीत, एकही शब्द बोलत नाहीत, एकदम खामोश. सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर पहिले जे टेंट वगैरे केलेले आहे ते सगळं काही आटपतात आणि आपल्या बॅगमध्ये भरतात आणि तिथून रफूचक्कर होतात. जेव्हा त्या किल्ल्यावरून ते बाहेर येतात, रस्त्याने चालतात, अर्ध्या रस्त्यापर्यंत जातात, तेव्हा त्यांना लक्षात येतं की आपण चौघच जण चालतोय, एक जण आपल्यातला आलाच नाहीये. तर ते पाहण्यासाठी परत त्या अर्ध्या रस्त्यामधून येतात, किल्ल्यावर जातात, पण तो कुठेही सापडत नाही. ना किल्ल्यावर सापडतो, ना किल्ल्याच्या खाली सापडतो, ना रस्त्यावर सापडतो, ना कुठेही सापडत नाही. तो तेव्हापासून तो गायबच झालेला आहे.
खूप लोकांनी पाहिलं त्याला, तो सापडला नाही, त्याचा मृतदेहही सापडला नाही आणि तोही सापडला नाही. आणि तेव्हापासून जो हा ट्रेकर आहे याने ट्रेक करणंही बंद केलं, सगळा बाळ बिचान क्लोज. तर मंडळी, ही जी घटना आहे ही घटना मला कुणीतरी पाठवलेली आहे, त्यांचं मी नावही सांगू शकत नाही. तर ही किती सत्य आहे किती खोटी आहे हे मला माहिती नाही, पण जशी पाठवली आहे त्यांनी तसं मी तुम्हाला सांगितलं. स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, तुम्हाला जर क्राईम स्टोरीज आवडत असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक चॅनलची लिंक टाकलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही क्राईम स्टोरीसुद्धा ऐकू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.